नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत फ्रीज व खाद्यपदार्थ साठवण्याचे हटके घरगुती उपाय, जे घरातील महिलांना नक्कीच उपयोगी पडते. तर पहिली टीप आहे, फळांची ताजेपणा जपवण्यासाठी पेपरचा वापर करा. जसं की फळे, सफरचंद, चिक्कू, द्राक्ष इत्यादी फ्रीजमध्ये ठेवताना प्रत्येक फळ कागदात गुंडाळा. कागद हा ओलावा शोषून घेतो, त्यामुळे फळावर बुरशी येत नाही. यामुळे फळे पाच ते आठ दिवस ताजी राहतात. प्लॅस्टिकऐवजी कागद वापरल्याने पर्या पर्यावरणालाही हानी होत नाही आणि फळांचा ताजेपणा देखील टिकून राहतो. दुसरी टीप आहे, कोथिंबीर ताजी ठेवण्यासाठी किचन टॉवेलचा वापर करा. कोथिंबीर स्वच्छ धुवून घ्या आणि त्यावरील ओलावा पूर्णपणे पुसून टाका. यानंतर कोथिंबीर कोरड्या किचन टॉवेलमध्ये गुंडाळून व डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवा. यामुळे कोथिंबीर दहा ते बारा दिवस ताजी, हिरवीगार आणि वास व चवयुक्त राहते. तिसरी टीप आहे, लसूण साठवताना तेलाचा ट्रिक. जसं की लसूण सोलून घ्या व काचेच्या स्वच्छ बरणीत भरून त्यावरती खाण्याचं थोडं तेल ओता. यामुळे लसूण खराब होत नाही व त्याचा वास आणि चव दीर्घकाळ टिकते. शिवाय या तेलाचा उपयोग स्वयंपाकातही करता येतो. चौथी टीप आहे, दह्याचा वास टाळण्यासाठी कोळशाचा तुकडा. दही ठेवताना त्याच्या डब्यात छोटासा कोळशाचा तुकडा ठेवा. कोळसा ओलावा आणि वास शोषतो, यामुळे दह्याचा मूळ स्वाद व गोडसरपणा टिकतो आणि त्याचा वास बिघडत नाही. पाचवी टीप आहे, बटर दीर्घकाळ टिकवण्यासाठी मिठाचा वापर. बटरवर अगदी थोडंसं मीठ पसरवा व फ्रीजमध्ये ठेवा. यामुळे त्यावरती बुरशी येत नाही, वास बदलत नाही आणि ते दीर्घकाळ ताजे राहते. तर ही एक जुनी पण प्रभावी पद्धत आहे. सहावी टीप आहे, उरलेल्या भाताचा वास टाळण्यासाठी लिंबाचा स्लाईस. जेव्हा भात फ्रीजमध्ये ठेवतात तेव्हा डब्यात लिंबाचा छोटासा तुकडा ठेवा. लिंबामुळे भातात वास येत नाही आणि तो ताजा देखील राहतो. नंतर गरम केल्यावरही भाताची चव छान लागते. सातवी टीप आहे, कांदे बटाट्यांचा वास टाळण्यासाठी कॉफी पावडर. फ्रीजमध्ये दुर्गंधी टाळण्यासाठी एक छोटे भांडे घेऊन त्यात कॉफी पावडर ठेवा. कॉफी पावडर दुर्गंधी शोषते व फ्रीजमध्ये कायम ताजे तवाने वातावरण ठेवते.
आठवी टीप आहे, पनीर साखर मिसळलेल्या पाण्यात ठेवा व फ्रीजमध्ये ठेवा. यामुळे पनीर मऊ, ताजे आणि चविष्ट राहते. साखरेमुळे पनीर लवकर खराब होत नाही आणि त्याचा ताजेपणा देखील टिकून राहतो. नववी टीप आहे, आंबे टिकवण्यासाठी पेपरमध्ये ते गुंडाळा. पिकलेले आंबे फ्रीजमध्ये ठेवण्याआधी प्रत्येक आंबा कागदात गुंडाळा. हे केल्यामुळे आंबे लवकर सडत नाहीत आणि सात ते दहा दिवस सहज ते राहतात. तर आपली दहावी टीप आहे, दूध साठवण्याआधी उकळून दूध लगेचच फ्रीजमध्ये ठेवल्यास ते लवकर आंबते. त्यामुळे दूध उकळून थंड झाल्यावर फ्रीजमध्ये ठेवा. यामुळे त्याचे शेल्फ लाईफ वाढते व आंबटपणा देखील येत नाही. अकरावी टीप आहे, टोमॅटो पेस्ट आईस ट्रेमध्ये साठवा. टोमॅटो खराब होण्याआधी त्याची पेस्ट करा व आईस ट्रेमध्ये भरून ते गोठवा. गरजेप्रमाणे एक एक घन काढून वापरता येतो सहज. यामुळे टोमॅटो देखील वाया जात नाहीत व वेळेची देखील आपली बचत होते. बारावी टीप आहे, मिरच्यांची डेट काढून ठेवा. हिरव्या मिरच्यांचे डेट काढून टाका आणि नंतर ते फ्रीजमध्ये ठेवा. डेटामुळे ओलावा साठतो व मिरच्या लवकर खराब होतात. डेट काढल्याने त्या जास्त काळ ताजा राहण्यास मदत होते. तेरावी टीप आहे, केळी ताजे ठेवण्यासाठी प्लास्टिक रॅप. केळी फ्रीजमध्ये ठेवताना त्याच्या डेटावर प्लास्टिक रॅप गुंडाळा.
असे केल्यामुळे केळी जी आहेत ती काळी होत नाहीत, ते लवकर खराब होत नाहीत. तर चौदावी टीप आहे, उरलेले पोहे व उपमा गोठवा. म्हणजे उरलेले पोहे किंवा उपमा छोटे छोटे भाग करून डब्यात भरून फ्रीजमध्ये गोठवा ते. गरज असल्यास मायक्रोवेव्हमध्ये गरम करून लगेचच खाता येतात. तर यामुळे अन्न देखील वाया जात नाही. पंधरावी टीप आहे, अळशी बी व तीळ भाजून साठवा. अळशीची बी किंवा तीळ हलकं भाजून त्याची पावडर करा व एअरटाईट डब्यात ठेवा. यामुळे त्यात कीड लागत नाही व ते जास्त दिवस चांगले टिकून राहते. सोळावी टीप आहे, गाजर किसून थोडं उन्हात वाळवा आणि नंतर फ्रीजमध्ये ठेवा. यामुळे त्यातील ओलावा कमी होतो आणि ते पंधरा दिवस सहज टिकते, चवही कायम राहते.
सतरावी टीप आहे, फळाची स्मूदी क्यूब्स तयार करा. फळाचा गर करून आईस ट्रेमध्ये तो भरून गोठवा. स्मूदी बनवताना हे क्यूब्स वापरा. यामुळे फळे देखील वाया जाणार नाहीत व नेहमी ताज्या स्मूदी तुम्हाला तयार करता येतील. अठरावी टीप आहे, बेसन भाजून ते साठवा. बेसन थोडंसं भाजून एअरटाईट डब्यात ठेवा. भाजल्या बेसन भाजल्याने ओलावा निघून जातो त्यामधला व त्यात कीड लागत नाही. यामुळे बेसन देखील दीर्घकाळ ताजं राहतं. एकोणीसवी टीप आहे, लोणचं टिकवण्यासाठी तेलाचा थर म्हणजे लोणच्याच्या बरणीत लोणच्यावर नेहमी तेलाचा थर ठेवा. यामुळे लोणच्यावरती बुरशी येत नाही आणि त्याची चव देखील चांगली राहते. वीसवी टीप आहे, लिंब एका पाण्याने भरलेल्या भांड्यात बुडवून फ्रीजमध्ये ठेवा. यामुळे लिंब महिनाभर ताजे राहतील व रस पूर्ण राहतील. तर ह्या छोट्या पण उपयोग तर ह्या टिप्स तुम्हाला नक्कीच उपयोगी ठरतील. माहिती उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिलीमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील याची माहिती मिळेल. आणि आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.